AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
राज ठाकरे यांनी हिंदी सक्ती केली तर राज्यात शाळाही बंद पाडू असं म्हटलं.
दुकाने काय, शाळाही बंद पडो असं त्यांनी इशारा.
कधीतरी काहीतरी चालू करण्यासंदर्भात बोलावं. कायम बंद करण्याबद्दलची भाषा ही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेणारी भाषा नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझी सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्र ही मराठी भूमी आहे आणि इथं मराठीचा सन्मान होतच असतो. पण जेव्हा आपण विकसित महाराष्ट्राची संकल्पना पुढे मांडतो तेव्हा अनेक भाषांना सोबत घेऊन पुढे जायला लागतं आणि ते घेऊन जायचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय करतात. इथं कुणावरही कसली सक्ती नाही, परंतु आता निवडणुका आलेल्या आहेत आणि मराठी प्रेम जागा झालेला आहे. निवडणुका आल्या, आता मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होते अशा पद्धतीची घोषणा आपण ऐकायला येईल आणि निवडणूक संपली की ही घोषणा विरून जाते, आली निवडणूक येते. त्यामुळे चिमणीचं घर तर माहिती आहे ना तुम्हाला, पावसाळा आला की बांधायला सुरुवात करते, पण ते घर तर कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळं निवडणूक आल्यानंतर मराठीचं प्रेम, निवडणूक आल्यानंतर मुंबईचं प्रेम हे जे आहे हे सत्तेपर्यंत कधी पोहोचवणार.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.